ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भीषण अपघातात दोघेजण जागीच ठार. बैलहोंगल तालुक्यातील इंचल गावानजीक घटना. दोन कार अमोरासमोर धडकल्याने झालेल्या अपघातात दोघेजण जागीच ठार झाल्याची घटना बैलहोंगल तालुक्यातील इंचल गावानजीक घडली. मंगल महांतेश भरम नायकर वय वर्ष पन्नास राहणार गद्दी लद्दीगड्डी तालुका बैलहोंगल, कार चालक श्रीशैल्य सिद्धनगौंडा नागरगौंडर वय वर्ष सत्याऐंशी राहणार संपगाव अशी मृतांची ओळख पटली आहे.
या घटनेत रायनायक भरम नायकर वय सत्याऐंशी, गंगव्वा रायनायक भरम नायकर वय ऐंशी, मंजुळा श्रीशैल्य नागनगौंडर वय तीस, सुभा लालसाब वक्कुंद वय अठ्ठावीस गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बेळगाव शहरातील खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. हे सर्व वास्तुशांतीनिमित्त कपडे खरेदी करण्यासाठी गोकाक तालुक्यातील कोन्नूरला जात होते, अशी माहिती मिळाली आहे.